नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी अगदी पारंपरिक रेसिपी केलेली आहे, ती म्हणजे वरणफळं किंवा वरण चकोल्याही म्हणतात याला. विशेषतः पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम वाफाळत्या अशा वरण चकोल्या किंवा वरणफळं खाण्याची मजा काही औरच असते. अगदी सोपी रेसिपी आहे, फिक्या फोडणीमध्ये मी केलेली आहे वरण चकोल्या. चला तर मग बघूया रेसिपी, आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. वरण चकोल्या करण्यासाठी तुरीची डाळ शिजवून घेऊ. तुरीची डाळ जर चालत नसेल तर यामध्ये तुम्ही मुगाची डाळ मिक्स करूनही घेऊ शकता. एक छोटीशी वाटी भरून घेतलेली आहे, कारण वरण चकोल्यासाठी जे वरण लागते ते फार पतले वरण लागते. ही डाळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून देते. डाळीच्या वर थोडेसे पाणी वर राहील इतके पाणी टाकून दिले. फुल गॅसवरती याला उकळी येऊ देऊ. बऱ्याच जणांना तुरीची डाळ खाल्ल्यानंतर थोडासा ॲसिडिटीचा त्रास किंवा जळजळ झाल्यासारखी होते. हा जो फेस येतो हा फेस काढून टाकायचा, ती जळजळ किंवा जो त्रास होतो तो कमी होतो. पूर्वी असेच चुलीवर जेव्हा वरण केले जायचे ते उतू जाऊ द्यायचे. आता उतू जाऊ द्यायचं, आपल्या गॅसवर घाण होईल म्हणून असा हा फेस काढून घ्यायचा. मी आता गॅस कमी करून घेते. फेस पूर्णपणे काढून घेतल्यानंतर 4-1 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकून दिल्या. पाव चमचा हळद टाकून देते आणि थोडीशी यामध्ये 1-1.5 चमचा तेल टाकून देते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याला झाकण लावून आता तुमचा कुकर कसा आहे त्यानुसार शिट्ट्या देऊन घ्या. माझ्या कुकरला 1 शिट्टी मिडियम गॅसवर, 2 शिट्ट्या कमी गॅसवर दिले की डाळ छान अशी शिजते. डाळ शिजेपर्यंत मी गव्हाचे पीठ भिजवून घेतले आणि पीठ भिजवत असताना यामध्ये फक्त थोडेसे मीठ टाकून घेतले होते. फक्त घट्टसर भिजवायचे पीठ. पोळीला जसे आपण पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडेसे घट्ट भिजवायचे. आता तेल लावून मळून घेते. पीठ छान असे मळल्या गेलेले. आता मी हे बाजूला ठेवून देते आणि कुकर बघते. कुकर थंड झाले, कुकरची पूर्ण वाफ निघून गेली की नंतर झाकण उघडून हे बघा डाळ एकदम छान आणि मस्त शिजल्या गेलेली आहे. आता एक घोटून घेते आणि यामध्ये मी जवळपास 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून देते. आणि आता फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी एक मोठी कढई गॅसवर गरम करायला ठेवून दिली, कारण यात भरपूर वरण करायचे आपल्याला. 2 छोट्या पळ्या तेल टाकले, ते गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून दिले. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, पण हिरव्या मिरच्या ठेसून वगैरे नाही, तर अशा थोड्याशा जाडसर चिरून टाकायच्या, म्हणजे खाणाऱ्याला खाता येतात, न खाणाऱ्याला काढता येतात. ह्या मिरच्या यामध्ये परतून घेते. त्यानंतर त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या जाडसर कुटून घेतल्या, त्याही टाकून देते. 7-8 पानं कढीपत्त्याची टाकून देते. कढीपत्त्याची पानं यामध्ये छान अशी परतून घ्यायची लसणासोबत, मिरचीसोबत. नंतर किंचित हळद टाकून देते. हळद वरणामध्ये आपण टाकलेली आहे त्यामुळे थोडीशी यात टाकली. लाल तिखट मसाले कोणतेच वापरणार नाही आहे आपण यात. ही अशीच फिक्की फोडणी देणार आहे. एकदम छान आणि मस्त चविष्ट लागतात अशा वरण चकोल्या. यात एक छोट्याशा टोमॅटोची खाप चिरून टाकली. जास्त टोमॅटो घेतलेला नाही आहे, थोडासाच घेतला. 1.5 ते 2 मिनटं हा टोमॅटो या तेलामध्ये परतून घेऊ.
टोमॅटो यामध्ये परतून घेतला 1.5-2 मिनटं की त्यानंतर जे वरण घोटून घेतलेले आणि त्यामध्ये जे पाणी टाकलेले ते सर्व यात टाकून द्यायचे. पण अजूनही वरण जे आहे ते बरेच घट्ट आहे, त्यामुळे आणखीन यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि पतले वरण करते, कारण आपल्याला यामध्ये पोळीचे पीठ म्हणजे पोळ्या लाटून टाकायचे आहे, चकोल्या टाकायचे आहे, ते शिजण्यासाठीही लागते आणि त्यानंतर हे वरण थोडेसे घट्ट होते, म्हणून मी आणखीन पाणी यामध्ये टाकून दिले आणि एकदम मस्त असे पतले वरण तयार करून घेतले. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देते, थोडीशी कोथिंबीर टाकून दिली. त्यानंतर याला उकळी येऊ द्यायची. या वरणाला उकळी येत आहे तोपर्यंत पोळी लाटून घेऊ. जे पीठ भिजवून ठेवलेले होते त्यातला एक छोटासा उंडा घेतला, पोळपाटावर त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा, जिची पोळी लाटायची त्याप्रमाणे. आता याचे फक्त 4 पूड 2 पूड नाही करायचे, कोरड्या पिठामध्ये डुबून घेतला की याची पोळी लाटून घ्यायची. उलटून पालटून छान अशी याची पतली पोळी लाटायची. जेवढी पतली पोळी लाटली तेवढ्या वरण चकोल्या छान शिजतात आणि चवीलाही छान लागतात. मी आता पोळी लाटून घेते. पोळी लाटून झालेली, पतली पोळी लाटून घेतली. त्यानंतर कट करायच्या आधी उलटून घ्यायची याला, म्हणजे चिकटलेली वगैरे असेल पोळपाटाला तर ती निघून जाते. आता चाकूने कट करून घेऊ शकता किंवा अशी फिरकी असते आपल्याकडे पुऱ्या कट करायची, करंज्या कट करायची, त्यानेही कट करून घेऊ शकता, पिझ्झा कटरनेही कट करून घेऊ शकता. तुम्ही हव्या त्या आकारात कट करा. मी या ठिकाणी चौकोनी कट करून घेत आहे. आता हे आपल्याला वरणामध्ये टाकून द्यायचे आणि वरणाला उकळी आल्यानंतरच वरणामध्ये या चकोल्या सोडून द्यायच्या. हे बघा, वरणाला उकळी आलेली आहे. आता ते पोळपाट वरच्या ज्या चकोल्या आहेत त्या डायरेक्ट पोळपाटावरून वरणामध्ये टाकून द्यायच्या. थोडंसं लांबून दाखवते म्हणजे पोळपाटही दिसेल आणि कढई दिसेल वरणाची. अशा पद्धतीने डायरेक्ट या वरणामध्ये टाकून दिल्या की हातावर घेऊन किंवा एखाद्या प्लेटमध्ये गोळा करत बसण्यापेक्षा अगदी सोपी पद्धत आहे. पूर्ण टाकून द्यायच्या आणि लगेच याला हलवायचं नाही, थोड्या वेळेला असंच राहू द्यायचं. आता दुसरी पोळी लाटून घेऊ आणि त्याही चकोल्या यात टाकून देऊ. दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे. आता डायरेक्ट पोळपाटाने टाकायच्या नसेल तर अशा हातावर चकोल्या घ्यायच्या आणि हातावरून डायरेक्ट जे वरण आपण केलेलं आहे त्यामध्येही सोडून देऊ शकता. मी तुम्हाला दाखवून देते. फक्त वरणाला उकळी आल्यानंतर चकोल्या सोडून द्यायच्या. पहिल्या पोळीच्या चकोल्या सोडल्या की दुसरी पोळी लाटेपर्यंत पहिल्या चकोल्या छान शिजल्या जातात. अशा प्लेटमध्ये गोळा करून डायरेक्ट प्लेटनेही तुम्ही वरणामध्ये टाकून देऊ शकता. हे बघा, मी प्लेटमध्ये थोड्याशा गोळा केल्या, आता त्याही यामध्ये टाकून देते. आता मी मात्र पोळपाटानेच टाकून देणार आहे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी 5 पोळ्याच्या चकोल्या केलेल्या आहे. शेवटची 5वी पोळी लाटून यात चकोल्या करून टाकून दिल्या. जवळपास 1.5 ते 2 मिनटं झाले. त्यानंतर याला हलवून घेते. हलक्या हाताने हलवायच्या, वरच्या खाली खालच्या वर करून घ्यायच्या. आता या चकोल्या शिजण्यासाठी गॅस मिडियम करून घेते आणि यावरती अर्धवट झाकण ठेवून देते आणि जवळपास 3 ते 4 मिनटं असे शिजू देते. 3-1 मिनटं झाले, झाकण ठेवून दिलेले होते आणि मी मध्ये एकदा हलवून दिले होते. थोडासा वरणाचा कलरही चेंज झालेला आहे आणि चकोल्याचा कलरही चेंज झालेला आहे. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे असं. आता पुन्हा डबल झाकण ठेवून द्यायचं आहे 3-1 मिनटासाठी. आता मात्र गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती 3-1 मिनटं पुन्हा डबल अर्धवट झाकण ठेवून शिजवून घेते.
कमी गॅसवरती 3-1 मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवून दिले होते. आता अर्धवट झाकण म्हणजे थोडीशी किंचित त्यातून वाफ जाऊ द्यायची, म्हणजे उतू येत नाही. एकदम छान आणि मस्त हे शिजलेले. जवळपास 6 ते 7 मिनटं आपण चकोल्या टाकून दिल्यानंतर शिजवून घेतले. काही वेळ मिडियम गॅसवरती आणि काही वेळ कमी गॅसवरती. वरणसुद्धा घट्ट झालेले आहे आणि चकोली शिजली आहे की नाही ते असे चमच्याने तोडून बघायचे, एकदम छान आणि मस्त झालेले आहे. मी आता किंचित यावरती थोडीशी कोथिंबीर पुन्हा डबल टाकून देते आणि नंतर प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.